शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर तुम्ही मका उत्पादक शेतकरी असाल ना, यावर्षी जर मक्याचं अधिक उत्पन्नाचा जर विचार करणार असाल ना, तर तुम्ही कोणते बियाणे निवडले गेले पाहिजे ना, त्याबद्दलचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण मक्या पिकाच्या टॉप पाच बियाणाबद्दल इकडे बोलणार आहोत की आपण जर पन्नास क्विंटल उत्पादन घ्यायचं असेल ना, तर कोणत्या बियाण्याची निवड करावी असा देखील तुम्हाला नक्कीच प्रश्न पडत असतो. तर मी जे तुम्हाला पुढे पाच बियाणं सांगतो ना, त्यापैकी तुम्ही कोणत्याही बियाण्याची तिकडे निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, ते बियाणे खूप चांगले आहे आणि त्यांची प्रोडक्शन क्षमता खूप चांगली आहे आणि ते तुम्हाला नक्कीच यावर्षी चांगलं उत्पादन देऊन जाणार आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा जर आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल, पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असाल ना, तर नक्कीच व्हिडिओला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, व्हिडिओला एक लाईक होऊन जाऊ द्या आणि आपल्या चॅनलला तिकडे नक्कीच सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो, जर त्यामध्ये सगळ्यात जे पहिली व्हरायटी आहे ना, आपण व्हिडिओला वेळ न गमावता डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. त्यामध्ये जे सगळ्यात जे पहिली व्हरायटी आहे ना, ते म्हणजे अडवांटा कंपनीची सातशे एक्केचाळीस व्हरायटी. शेतकरी मित्रांनो, अडवांटा कंपनीची सातशे एक्केचाळीस व्हरायटी खूप चांगली आहे. यामध्ये प्रोडक्शन क्षमता खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळते. आणि याचा जर ड्युरेशनचा विचार केला ना, तर आपल्याला एकशे दहा एकशे वीस दिवसाचा जवळजवळ ही व्हरायटी पाहायला मिळते. आणि याची खरंच प्रोडक्शन क्षमता खूप चांगली आहे. यातला आपल्याला कणीसवम चांगल्या पद्धतीनं असते आणि यातले दाणे सुद्धा चांगल्या पद्धतीचे असते आणि याची जे काही बाजारात डिमांड आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला आलेली पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही अडवांटा कंपनीचं हे सातशे एक्केचाळीस वाण आहे ना, ते यावर्षी नक्कीच तिकडे तुम्ही त्याची निवड करू शकता. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जे दुसरं वाण आहे ना, ते म्हणजे एक्कावन्न शून्य सहा हायटेक कंपनीचे असते. तुम्ही या बियाण्याची सुद्धा तिकडे नक्कीच लागवड करू शकता. हे सुद्धा बियाणे खूप चांगले आहे आणि हे बियाणे आपल्याला जवळजवळ एकशे पाच ते एकशे दहा दिवसापर्यंत आपल्याला तिकडे पाहायला मिळते आणि याची सुद्धा डिमांड मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रमाणात असते आणि बरेचसे शेतकरी या व्हेरायटीची सुद्धा तिकडे नक्कीच लागवड करत असतात. म्हणून तुम्ही या या बियाण्याची सुद्धा तिकडे नक्कीच निवड करून चांगलं चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही तिसरं बियाणं आहे ना, ते म्हणजे पायनर सीडचं पस्तीस ते चोवीस. यामध्ये सुद्धा बरेचसे शेतकरी खूप चांगलं प्रोडक्शन घेतलेलं आहे. पायनर सीडची पस्तीस ते चोवीस व्हरायटी आहे ना, हे खूप चांगली आहे. हिला जवळजवळ आपण शंभर एकशे दहा एकशे पंधरा दिवसापर्यंत आपण हिला मोडू शकतो. हे सुद्धा खूप चांगलं प्रोडक्शन देऊन शेतकऱ्यांना गेलेलं आहे. म्हणून तुम्ही या व्हेरायटीची सुद्धा तिकडे नक्कीच लागवड करून चांगलं चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. यानंतर शेतकरी मित्रांनो, एक जे येते ना, ते म्हणजे सिजंटा कंपनीचे सहासष्ट अडुसष्ट व्हेरायटी आहे. हे सुद्धा आपल्याला खूप चांगली प्रोडक्शन क्षमता देऊन जाते. याचा जर आपण ड्युरेशनचा विचार केला ना, तर हे ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अर्ली व्हेरायटी आहे. जर ज्या शेतकऱ्यांना चांगलं लवकर उत्पादन घ्यायचं असेल ना, तर तुम्ही ह्या ह्या व्हेरायटीची तुम्ही नक्कीच तिकडे लागवड हे करू शकता आणि या व्हेरायटीची निवड करून तुम्ही चांगलं चांगलं उत्पादन हे तिकडे नक्कीच घेऊ शकता. म्हणून तुम्ही या व्हेरायटीची निवड तिकडे करून नक्कीच चांगलं उत्पादन हे घ्या. यानंतर शेतकरी मित्रांनो, अडवांटाची जे एक सातशे एकोणसाठ नंबरची व्हेरायटी आहे, हे सुद्धा खूप चांगलं उत्पादन देऊन जाणारी व्हेरायटी आहे. अडवांटाची जे मी तुम्हाला आधी सांगितली सातशे एक्केचाळीस, त्या त्याबद्दल म्हणजे त्या त्याच्याशी निगडीत सिमिलर ही व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळते आणि शेतकऱ्यांच्या पसंती असणाऱ्या या सगळ्या सगळ्या व्हेरायटी आपल्याला तिकडे पाहायला मिळतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या वर्षी जर मक्का उत्पादक किंवा मक्का लागवडीचा विचार करणार असाल, तर या व्हेरायटीची तुम्ही नक्कीच लागवड करा. तर शेतकरी मित्रांनो, हे जे व्हेरायटी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, यापैकी तुम्ही कोणत्याही एका व्हेरायटीची लागवड करू शकता आणि त्यापासून चांगलं चांगलं उत्पादन हे घेऊ शकता.
राहिला विषय खत व्यवस्थापनाचा आणि फवारणीचा व्यवस्थापनाचा, त्याबद्दलचे व्हिडिओज मी नक्कीच इकडे पोस्ट करणार आहे, ते जाऊन तुम्ही नक्कीच बघा आणि त्या पद्धतीने व्यवस्थापन करा. यावर्षी तुम्हाला हमखास मक्याचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीचं झालेलं पाहायला मिळेल. आणि अशाच माहितीसाठी नक्कीच आपल्या पेज लाईक, सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ मक्का उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.